अनिष्ट गोष्टीला एकच उत्तर म्हणजे इष्ट गोष्ट योग्य प्रकारे करून दाखवणे. मोठेपणी श्रीमंत हॉटेलमध्ये पार्ट्या देणाऱ्या मित्रांपेक्षा लहानपणी न मागता इकडे ये म्हणून प्रेमाने हातावर खोबऱ्याची वडी ठेवणारी म्हातारी आयुष्यभर आठवत असते. मंत्री, कसलं उद्घाटन केलं हो आम्ही आज? सेक्रेटरी, वराह पालन केंद्राचं. मंत्री, मग तिथं डुकरं कशाला आणली होती? सेक्रेटरी, डुकराला वराह असा शासकीय शब्द आहे साहेब. मंत्री, डुकराला डुक्कर म्हणलं तर काय होतं? सेक्रेटरी, डुकरांच्या भावना दुखावतात साहेब. मला लोकांना हसवावंसं का वाटतं ह्या प्रश्नाचे उत्तर रडवावंसं वाटत नाही म्हणून एवढंच आहे. रडण्यासारखं खूप असलेल्या या जगात ते रडं थोडं कमी करता आलं तर पाहावं, एवढाच उद्देश.